वागवतो त्याचं नाव येसाजी. दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूंशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी. आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी. मुघलांच्या छावणीत घुसून छावणीचा मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी. धन्या वाघासमोर जाऊन त्याचे कोतळे फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी. सर्वांना नमस्कार. माझे नाव सोळंके संजू यशपाल. मी आता सातवी शिकते. मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द सांगणार आहे. उपस्थित मान्यवर आणि कार्यक्रमात उपस्थित नागरिक व बालमित्रांनो, एक दिवस आली ती सुंदर पहाट, सगळीकडे शुकशुकाट, ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट, अशा चित्र विचित्र वातावरणात भवानी मातेच्या मंदिरात जन्मली एक वाट, जी करणार होती मुघलांचा नायनाट. मराठ्यांचा सरदार, हिंदवी स्वराज्यांचा आधार, जिजाऊंचा वारसदार छत्रपती शिवाजी महाराज. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी दऱ्याखोऱ्यातील मावळ मातीत शिवनेरी गडात रयतेचा कैवारी श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. मित्रांनो, नशीबवान तर सगळेच असतात, पण नशीब बदलणारे मात्र एकच होते. हसमुख तर सगळेच असतात, पण दुसऱ्यांना हसवणारे मात्र एकच होते. कृत्य तर सगळेच करतात, पण कृतद्वान मात्र एकच होते, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजच. सांगायला अभिमान वाटतो की आजही इतर देश ज्यांच्या देशामध्ये शिवकालीन कृषी प्रयोग करताना दिसत आहेत, याचे जिवंत उदाहरण म्हणजे इस्रायल हा देश. या देशामध्ये प्रतिकूल वातावरण, निसर्गाची साथ नाही, शिवाय जमीनही कमी, परंतु या देशाने शिवकालीन कृषी प्रयोग केल्याने आज शेती विकासामध्ये इस्रायल हा देश नंबर वनचा देश बनला आहे. याचे श्रेय छत्रपती शिवाजी महाराजांनाच जातं. आणि आज आपली लोक इस्रायलची शेती पाहण्यासाठी विमानाने जातात. काय गरज आहे हो विमानाने जाण्याची? तुझा आहे तुझ्यापाशी परी तू जागा चुकला असी. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या पवित्र जन्मभूमीवर जन्म घेऊन ते आदर्श ठरले, त्याचे आपण वारसदार. काय आदर्श घेतले हो? जाता जाता एवढेच म्हणेन, जाता जाता एवढेच म्हणेन, विजयासारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजयासारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा कोतळा फाडून गेला. मुठभर हिंदूंना घेऊन हजारो शैतानांना निगडून गेला. ज्याला स्वर्गात गेल्यानंतर देवाने झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. बोला क्षत्रिय कुलावतंस्य सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. मी माझ्या भाषणाला इथेच पूर्णविराम देते. जय हिंद, जय भारत.